नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भात राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आता समोर आले. तुम्हाला सांगू शकतो की राहिलेला थकीत पीक विमा तुम्हाला जे आहे की अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट, सत्तावीस अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट दरम्यान भेटणार आहे. याच्यामध्ये थकीत पीक विम्याचा देखील समावेश आहे. जसं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी त्यावेळेस ते वक्तव्य केलेलं होतं आणि कदाचित तुम्ही त्यांचं भाषण जर कधी ते ऐकलाच नाही आता कधी तर तुमच्या हे लक्षात असेल की त्यांनी त्याच्यातून सांगितलं होतं की पीक विम्या संदर्भात त्यांनी महत्त्वाची भूमिका तिथे स्पष्ट केली होती. जसं की सप्टेंबरपर्यंत देखील म्हणजेच की ऑगस्टच्या शेवटच्या विकेंडमध्ये म्हणजे शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात सॉरी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्हाला राहिलेला पीक विमा भेटेल. तर जे की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान जो काही पीक विमा शेतकऱ्यांना प्राप्त झाला तो जा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसच्या रब्बी आणि खरीप हंगामातील प्राप्त झाला. बऱ्याच काही शेतकऱ्यांना हेक्टरी एक वीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत जी रक देखील रक्कम त्यांना तिथे प्राप्त झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कदाचित पीक विमा कधीच भेटलेला नव्हता दोन हजार ते चोवीसमधील खरीप असो किंवा रब्बी असो, तर त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणाचा पीक विमा त्यांना तिथे भेटलेला आहे. परंतु याच्या संदर्भात राहिलेले जे दुसऱ्या टप्प्यात शेतकरी ढकलण्यात आले होते, बऱ्याच काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की पीक विमा तर भेटला परंतु आमच्या खात्यात आलाच नाही, कारण की नऊशे एकवीस कोटी रुपयाची जी रक्कम होती ती राज्यातील शेतकऱ्यांसाठी अदा करण्यात आली होती अकरा ऑगस्टपासून ते पंधरा ऑगस्ट दरम्यान आणि ते शेतकऱ्यांना भेटली देखील आहे. तर एक महत्त्वाचा नवीन एक जिल्ह्यांची यादी आपल्याकडे शेतकऱ्यांना, तेच तुम्हाला मी सांगणार आहे. याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा सहभाग आहे, कोणत्या जिल्ह्यांना किती रक्कम इथे भेटणार आहे, त्याचबरोबर किती शेतकरी याच्यासाठी पात्र आहे आणि खास करून हा थकीत पीक विमा शेतकऱ्यांना जसं की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं, तर मला तरी वाटतं काही ना की याची चांगलीच अंमलबजावणी करताना राज्य शासनाच्या माध्यमातून इथे दिसून येऊ लागली. कारण की दोन हजार बावीसपासून बऱ्याच काही शेतकऱ्यांना पीक विमा हा थकीत आहे, बावीस, तेवीस आणि चोवीस. तर याच्यामधील जास्तीत जास्त दोन हजार तेवीसचा समावेश आहे तो म्हणजे खरीप हंगामाचा, त्याचा रब्बीचा देखील आहे आणि दोन हजार बा बावीसमधील रब्बी हंगामाचा देखील याच्यात पीक विम्याचा समावेश आहे. आणि जे पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार बावीस सॉरी दोन हजार चोवीसच्या रब रब्बी हंगामाचा त्यांना भेटला नाही, त्यांचा त्यांना देखील आता हा पीक विमा इथे प्राप्त होणार आहे शेतकरी. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा, अत्यंत महत्त्वाची त्यांच्यासाठी ही अपडेट आहे आणि हा व्हिडिओ आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा शेतकरी. तर पहिल्या टप्प्यात जेवढी पण रक्कम वाटण्यात आली जवळपास अप्रॉक्स नऊशे एकवीस कोटी रुपयाची एवढी रक्कम शेतकऱ्यांसाठी वाटण्यात आली आणि त्याच्यापैकी अद्याप बाकी आहे असं नाही पुरेपूर रक्कम, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या आधार संलग्न जी के वाय सी असते ते बँकेशी जोडलेली, त्या कारणामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नाही किंवा काही प्रॉब्लेममुळे. तर आता जवळपास चारशे सत्तर ते सहाशे कोटी रुपयाचा पीक विमा हा दुसऱ्या टप्प्यात वाटप होणार आहे अशी माहिती आहे शेतकरी म्हणून. तर हीच आपण इथे जाणून घ्यावा. तर शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची गुड न्यूज देखील आहे. आता लवकरातच आहे की गणरायाचं आगमन देखील काही दिवसात होणार आहे, दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी असं, तर त्याच्याच शुभमुहूर्तावरती म्हणा किंवा सत्तावीस अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट दरम्यान शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे अशी माहिती आहे. तर याच्यामध्ये नंबर एकचा जो जिल्हा शेतकऱ्यांना हिंगोली आहे, तर हिंगोली जिल्ह्याचा देखील समावेश आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जर कधी शेतकरी म्हणतात तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार बावीसमध्ये रब्बीचा पीक विमा त्यांना प्राप्त झाला नसेल तर चांगल्याच म्हणजे चांगल्या प्रमाणात दोन हजार बावीसचा रब्बीचा देखील पीक विमा त्यांना तिथे भेटू शकतो. त्याचबरोबर खास करून दोन हजार तेवीस आणि चोवीस रब्बी हंगाम असो किंवा खरीप हंगाम असो त्यांना तिथे पीक विमा प्राप्त झाला नसेल तर त्यांना देखील भेटणार आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतील की हे वैयक्तिक क्लेमचे हे या सरसकट आहे, तर शेतकरी याच्यामध्ये जास्तीत जास्त पीक विमा हा वैयक्तिक क्लेमचाच भेटणार आहे. वैयक्तिक क्लेम कसं असतं तुम्हाला तर माहिती आहे, ज्यावेळेस आपलं काही पीक एखाद्या त्याच्यावरती संकट येतं पाण्यामुळे असो किंवा याची इत्यादी काही कारणामुळे, तर ज्यावेळेस आपण तात्काळ देखील बहात्तर तासात क्रॉ Crop insurance जे पीक विमा असतं जे एक अधिकृत ॲप्लिकेशन त्याच्या माध्यमातून जी माहिती नोंदवतो म्हणजेच त्याला एक क्लेम आपण असं म्हणतो की क्लेम दाखल झाला आणि त्याच्यानंतर जे काही सर्वे वगैरे होत तरी त्यालाच आपलं वैयक्तिक क्लेम असं म्हणलं जातं. तर त्याप्रमाणे जर की ज्या शेतकऱ्यांनी हे सर्व की प्रोसेस इथे करेल असेल तर त्यांना चांगल्या स्वरूपाचा पीक विमा हा इथे प्राप्त होणार आहे. आता ज्यांना पहिल्या टप्प्यात भेटला त्यांचा तरी विषय विषयच येत नाही, परंतु दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांसाठी न्यूज आहे शेतकरी. नंबर दोनचा जिल्हा परभणी, त्याचबरोबर नांदेड आहे शेतकरी, त्याचबरोबर लातूर आहे. म्हणजेच की शेतकरी आता जे जिल्हे या, या जे एवढे पण सांगू लागलो की याच्यामध्ये जे की दुसऱ्या टप्प्यातील आहे आणि दुसऱ्या टप्प्यात भेटणार आहे अशी माहिती आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना बरेच काही शेतकरी म्हणतील की किती स्वरूपात भेटणार आहे, जसं की आपण मागील आठ ते दहा दिवसाच्या काळापूर्वी जो व्हिडिओ अपलोड केला होता पीक विमा संदर्भात, तर अकरा ऑगस्ट रोजी तो पीक विमा शेतकऱ्यांना प्राप्त झाला. तर चांगल्या स्वरूपाचे जसं की आपण सुरुवातीला सांगितलं होतं त्या व्हिडिओच्या की हेक्टरी जे की पंधरा ते वीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत ही रक्कम त्यांना भेटू शकते त्यांच्या क्षेत्रानुसार आणि त्यांच्या नुकसानीनुसार जेवढी पण नुकसान भरची नोंद जे यावेळेस पीक विमा भरपाई नुकसानीची जी नोंद असते ती झालेली आहे जवळपास ऐंशी टक्क्याच्या वरील, तर त्यांना चांगल्या स्वरूपाचा तिथे पीक विमा प्राप्त झाले आहे. तर शेतकरी याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्याचबरोबर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, त्याचबरोबर शेतकरी वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अहिल्यानगर, त्याचबरोबर शेतकरी नाशिक, धुळे, त्याचबरोबर नंदुरबार, जळगाव, सोलापूर आणि त्याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील काही तालुक्याचा देखील समावेश आहे शेतकरी. तर ही ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकंदरीत आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की तुम्हाला सांगू शकतो की जर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार चोवीस अथवा दोन हजार तेवीसची म्हणजेच की खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगामची रक्कम आलेली नसेल आणि तुम्ही क्लेम तिथे दाखल केला असेल तर नक्कीच तुम्हाला तिथे पीक विमा प्राप्त होणार आहे शेतकरी दुसऱ्या टप्प्यामध्ये, जसं की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितल्याप्रमाणे. तर याचं एक महत्त्वाचं अपडेट होतं, दिनांक अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट दरम्यान हा पीक विमा भेटेल. अद्याप म्हणजे आता आपण असं म्हणत नाही की शंभर टक्के भेटणार, आता शासनाच्या मनावरती जर की त्यांनी रक्कम ट्रान्सफर केली तर नक्कीच मला तरी वाटतं येईल, आणि जर कधी काही प्रॉब्लेम असेल तर पुढे देखील ढकलू शकते असं तरी अपडेट सध्या दिसलं होतं. तर म्हटलं शेतकऱ्यांसोबत हे महत्त्वाचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे अपडेट शेअर करा. तर व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करा आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.